मंडळी, काल IPLच्या राजस्थान रॉयल्स विरुद्ध लखनौ सुपर जायंटच्या सामन्यात एका अशा खेळाडूची एंट्री झाली ज्याच्या नावानं सगळा सोशल मीडिया एका रात्रीत हादरून गेलाय. त्या दिवशी संजू सॅमसनला चालू सामन्यात बॅटिंग करताना दुखापत झाली आणि त्याच्या जागी राजस्थानच्या टीममध्ये छोटा पॅकेट बडा धमाका अशी ओळख असलेल्या एका आठवीत शिकणाऱ्या वाघाला संधी मिळाली. विचार करा, आठवीतलं पोरग IPLमध्ये आणि ते सुद्धा जागतिक स्तरावर बॉलिंग टाकणाऱ्या खुंकार गोलंदाजांपुढे. त्याचं नाव vaibhav suryavanshi. तो मैदानात आला, त्यानं पाहिलं आणि पहिल्याच बॉलवर एक रापचिक सिक्स ठोकला. त्या एका शॉटनं त्याला इतका कॉन्फिडन्स दिला की पुढं 20 बॉलमध्ये 2 सिक्स आणि 3 फोर्सच्या जीवावर फास्टेस्ट 34 रन्स ठोकल्या. त्याला बॅटिंग करताना बघून क्रिकेट खेळणाऱ्या प्रत्येक पोराला आपण स्वतः IPL खेळण्याचं ड्रीम जगतोय असंच वाटत होतं. निव्वळ 14व्या वर्षी IPLमध्ये एंट्री आणि ते सुद्धा सिक्स मारून, याला काय म्हणायचं? असो, पण एका रात्रीत इंटरनेट सेन्सेशन बनलेला हे vaibhav suryavanshi नेमका आहे कोण? नाव मराठी वाटत असलं तरी त्याचा महाराष्ट्राशी काही संबंध आहे का? ज्या वयात पोरं गावाकडे लपाछपी, शिवना पाहुणी आणि गेला बाजारला तर डोंगर पाणी खेळत्यात, त्या वयात ह्यो पोरगा IPLमध्ये कसा काय खेळला? सगळं सविस्तर जाणून घेऊ. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्ही पाहताय Vishaych Bhari. म्हणजे काल राजस्थान रॉयल्स विरुद्ध लखनौ सुपर जायंटची तोंडात बोटं घालायला लावणारी जबरदस्त क्लोज मॅच IPLमध्ये पार पडली. आता त्या मॅचमध्ये जरी लखनौने 2 रन्सनी राजस्थानचा पराभव केला असला तरी ज्या ताकदीनं राजस्थान लखनौला नडलंय त्याला तोड नाही. त्यातल्या त्यात यशस्वी जयस्वाल, रियान पराग आणि इम्पॅक्ट प्लेअर म्हणून मैदानात बॅटिंगला आलेल्या वैभव सूर्यवंशीनं काही काळ लखनौच्या खेळाडू आणि फॅन्सच्या काळजात धडकी भरवली होती. नावात यश घेऊन वावरणाऱ्या यशस्वी जयस्वाल सोबत ओपनिंगला उतरलेला वाघाच्या काळजाचा vaibhav suryavanshi, त्याच्याही नावात नाही तर खेळण्यातही तितकंच वैभव. शार्दूल ठाकूर सारखा जागतिक कीर्तीचा गोलंदाज समोर, ज्याचं नाव ऐकून ऑस्ट्रेलिया, इंग्लंड, साऊथ आफ्रिकेसारख्या टीमचे प्लेअर दचकून बॅटिंग करतात, अशा विकेट टेकिंग बॉलर पुढं मैदानात पाय रोवून उभा राहिलेल्या वैभवनं त्याच्या पहिल्याच बॉलवर सिक्स ठोकला आणि KGF मधल्या रॉकी भाईसारखं दाखवून दिलं की मैं इधर राज करने को आया है. आता सुरुवात अशी म्हटल्यावर पुढचा पिक्चर काय असेल हे वेगळं सांगायला नको. पुढे दुसऱ्या तिसऱ्या बॉलवर त्याची विकेट जाता जाता राहिली, पण त्या मिळालेल्या संधीचा भावानं असा काय फायदा उचलला की लखनौचे फॅन्स ओठ चावायला लागले. त्याने यशस्वी जयस्वाल बरोबर मिळून 85 धावांची भागीदारी रचली. मंडळी विचार करा, 14व्या वर्षी जागतिक गोलंदाजांपुढे बॅटिंग करताना त्या पोराच्या मनात काय विचार आले असतील, त्याची कॉन्फिडन्स लेवल किती हाय लेवलला असेल याचा आपण फक्त TV समोर बसून अंदाजच लावू शकतो. जेव्हा तो मार्क्रमच्या बॉलवर शॉट खेळताना रिषभ पंतच्या हातातून स्टंप आउट झाला तेव्हा त्याला खूप वाईट वाटलं. पॅव्हलियनकडे परतत असताना त्याच्या डोळ्यातून आलेले अश्रू त्याचं दुःख दाखवून देत होते. कधी काळी सचिन तेंडुलकर सुद्धा असाच त्याच्यासारखा 16व्या वर्षी आंतरराष्ट्रीय क्रिकेटच्या मैदानात स्थिरावला होता.
पुढे जाऊन तो क्रिकेटचा देव कसा झाला काही कळलंच नाही. असो, आता आपण या वैभव सूर्यवंशीच्या फॅमिली बॅकग्राऊंडबद्दल जाणून घेऊया. तर वैभव सूर्यवंशी याचं नाव जरी मराठी वाटत असलं तरी तो महाराष्ट्राचा नाही, तो आहे बिहारचा. आता नावावरून त्याचं काही महाराष्ट्रीयन मूळ निघालं तर ते पुढच्या पुढं बघू, पण सध्या तरी मिळालेल्या माहितीनुसार त्याचा जन्म 27 मार्च 2011 रोजी, म्हणजेच जेव्हा भारतानं धोनीच्या नेतृत्वात वर्ल्ड कप जिंकला त्या काळात झालेला आहे. बिहारच्या ताजपूर गावातील शेतकरी कुटुंबात त्यांचा जन्म झाला आणि त्यानं वयाच्या 9व्या वर्षी क्रिकेट खेळायला सुरुवात केली. त्यानं बिहारसाठी अवघ्या 12व्या वर्षी विनू मंकड ट्रॉफीमध्ये पदार्पण केलं होतं, जिथं त्यानं 5 सामन्यात 400 धावा केल्या. त्यानं 2023च्या रणजी ट्रॉफीमध्ये बिहारसाठी प्रथम श्रेणी क्रिकेटमध्ये एंट्री मारली, तेव्हाही तो फक्त आणि फक्त 12 वर्ष आणि 283 दिवसांचा होता. तो रणजी ट्रॉफी खेळणारा तेव्हा चौथा सर्वात तरुण खेळाडू होता. पण वैभवनं चेन्नई इथं ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या युवा कसोटी सामन्यात भारतासाठी 19 वर्षाखालील संघात पदार्पण केलं. तो भारताच्या 19 वर्षाखालील संघात खेळणारा सर्वात तरुण खेळाडू ठरला. त्यानं त्याच्या पदार्पणाच्या सामन्यात 58 चेंडूत शतकही ठोकलं होतं. ते भारताकडून अंडर 19 क्रिकेटमधील सर्वात जलद शतक होतं. गेल्या वर्षी झालेल्या 19 वर्षाखालील आशिया कपमध्ये तो भारतीय संघाचा भाग होता. वयाच्या अवघ्या 13व्या वर्षी त्याला IPL 2025च्या लिलावात राजस्थान रॉयल्सनं 1 कोटी 10 लाख रुपयांना खरेदी केलं होतं, म्हणजे मागच्याच वर्षी. पण त्याला संधी मिळाली नाही. यावर्षी कसं काय जाणे, संजू सॅमसनला दुखापत झाली आणि वैभव सूर्यवंशीनं IPL मध्ये ग्रँड एंट्री मारली. तो IPL लिलावात खरेदी केला गेलेला सर्वात तरुण खेळाडू ठरला होता. सध्या तो 14 वर्ष आणि 23 दिवसांचा आहे. सचिन, धोनी, युवराज, कोहली, रोहित शर्मा यांची करिअर संपताना बघण्यात आपल्यासारख्यांची करिअर गेली. आपण टीव्हीच्या बाहेरून त्यांच्या यशाचा आनंद साजरा केला, पण त्याच काळात या 14 वर्षीय वैभवनं त्यांच्याच खांद्याला खांदा लावून थाटात IPLच्या मैदानात क्रिकेट खेळण्याचं स्वप्न पाहिलं आणि त्यानं ते पूर्ण करून जगलं सुद्धा. जेव्हा IPLची भारतात सुरुवात झाली तेव्हा तर त्याचा जन्मसुद्धा झाला नव्हता. सध्या तो IPL मधला सर्वात तरुण खेळाडू आहे आणि वैभवच्या अगोदर हा विक्रम प्रियदर्शनी रे बर्मनच्या नावावर होता, जो बँगलोरच्या टीमचा भाग होता. त्यानं 2019ला 16 वर्ष 157 दिवसाच्या वयात IPLमध्ये पदार्पण केलं होतं. IPLमधील पदार्पणाच्या सामन्यात षटकार मारणाऱ्या Rob Quiney, Kevon Cooper, Andre Russell, Carlos Brathwaite, Aniket Choudhary, João Sales, Siddhesh Lad, Mahesh Yakshana, Sameer Rizvi यांच्या यादीत आता vaibhav suryavanshi हे नाव थाटात घेण्यात येईल हे नक्की. त्याचं हे यश सध्या इंटरनेटवर चर्चेचा विषय ठरलं असून गुगलचे CEO सुंदर पिचाई यांनी असं ट्विट केलंय की आठवीत शिकणाऱ्या तरुण पोराचा खेळ पाहण्यासाठी मी झोपेतून उठलो. मग आता तुम्हीच वैभवनं काय साध्य केलंय याचा विचार करा. आणि इतक्या कमी वयात स्वप्न जगणाऱ्या या वैभव सूर्यवंशीच्या यशाबद्दल तुमच्या भावना काय मला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या Vishaych Bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर तिथेही आपल्या Vishaych Bhari FB या फेसबुक पेजला फॉलो करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.